गणराया तुझ्या येण्याने लाभले सुख, समृद्धी आणि आनंद. सर्व संकटाचे झाले निवारण, लाभले तुझ्या आशीर्वादाने सर्व काही. भावी आमदार, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय विष्णुभाई पाटील यांच्या वतीने सर्व जनतेस गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. पोलीस कॉन्स्टेबल बीएम लुंगारे यांनी सिनेमा स्टाईलने पाठलाग करत सलग दोन पोते गुटखा जप्त केला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. बातमी नांदेड जिल्ह्यातील विशेष पोलीस उपमहानिरीक्षकपदी माननीय शहाजी उमाप सर यांनी जिल्ह्याचे पदभार स्वीकारताच वाढत्या अवैध धंद्यास आळा बसवण्याकरिता पोलीस दलाकडून विशेष मोहीम राबवली जात असता मुखेड तालुका मुक्रामाबाद पोलीस स्टेशन हद्दीत डोरनाळी नजीक असलेल्या तग्याळपाटीजवळ रात्रीच्या सुमारास गाडी नंबर P 29 D 4684 fashion प्रोवरती आरोपी नंबर 1 सुनील नरोटे, आरोपी नंबर 2 आदित्य पांचाळ पकडले गेले असून आरोपी नंबर 1 म्हणजेच सुनील नरोटे हा पोलीस कर्मचारी यांच्या तावडीतून फरार झाला असून दुसरा आरोपी म्हणजेच आदित्य पांचाळ हा पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस प्रशासन संबंधितावर काय कार्यवाही करणार अशी चर्चा सर्वसामान्यात चालू आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी विकास अंदुरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा समन्वयक व माजी पंचायत समिती सदस्य पेण माननीय नरेशजी गावंडसाहेब यांच्या वतीने तमाम जनतेस गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.